रत्नागिरी शहरापाठोपाठ आता राजापूर शहरात सुद्धा पुन्हा एकदा बिबट्याचा मुक्त संचार असल्याचं पाहायला मिळालंय. काही दिवसांपूर्वी भटाळी परिसरात बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला असताना गुरुवारी मध्यरात्री चव्हाणवाडी येथे कुत्र्याचा शिकार करताना बिबट्या सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. त्यामुळे शहरात भीतीचं वातावरण पसरलंय. गेल्या महिन्यात भटाळी परिसरात फिरणारा बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला होता. तर दोनच दिवसांपूर्वी रत्नागिरी शहरामध्ये सुद्धा बिबट्याचा मुक्त संचार झालेला पाहायला मिळाला होता. दाट लोकवस्ती असलेल्या भागात आता बिबट्या फिरताना दिसतोय. आता गुरुवारी मध्यरात्री चव्हाणवाडी राजापूर येथील वैभव चव्हाण यांच्या कारखान्यात रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास बिबट्यानं कुत्र्याची शिकार केली आहे. कारखान्यात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ही सर्व घटना कैद झाली आहे. बिबट्याचा अशा मुक्त संचारामुळे शहरात भीतीचं वातावरण पसरलंय. शहरात मुक्तपणे फिरणाऱ्या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी शहरवासियांकडून सातत्यानं केली जाते. दरम्यान या घटनेनंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. प्रहार डिजिटलसाठी नरेंद्र मोहिते, राजापूर.